नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्या आज यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात महायुती सरकारला मिळालेल्या बहुमतासमोर महाविकास आघाडीचा विरोध टिकणार कसा, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राज्यातील निर्णयामध्ये नैसर्गिक न्याय हवा, यासाठी सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षनेते द्यावा, यासाठी नियमाचा आधार घेत महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने फिल्डिंग लावली आहे. यासाठी दिल्लीतील केजरीवाल सरकारने भाजपला 3 आमदार असून विरोधी पक्षनेतेपद दिल्याचा दाखला दिला जात आहे. तसेच महाराष्ट्रातही होईल का, सत्ताधारी तसा निर्णय घेतील का, असा प्रश्न केला जात आहे. राज्यात महायुती विरोधात असलेल्या महाविकास आघाडीतील पक्षाकडे विरोधी पक्षनेता पदासाठी पुरेसे संख्याबळ नाही, त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळेल का याची चर्चा सुरू आहे. याबद्दल नियम काय अशी विचारणा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने विधिमंडळ प्रशासनाकडे केली असून योग्य तो निर्णय घेऊ असं विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज भरल्यानंतर राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेता निवड कोणत्या नियमानुसार होते, त्यासाठीचा कायदा कोणता, अशी विचारणा करणारे पत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयामार्फत विधिमंडळाच्या प्रधान सचिवांना 10 दिवसापूर्वी देण्यात आले आहे. या पत्रात विरोधी पक्षनेता निवडीच्या नियमाची माहिती आणि कायदेशीर बाबींची तरतूद लेखी स्वरूपात मिळावी अशी मागणीही केली आहे. ही माहिती विधिमंडळाकडून अद्याप मिळाली नसल्याने रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गटनेते भास्कर जाधव यांनी विधिमंडळ सचिवांकडे भेट घेऊन पुन्हा ही माहिती देण्यासंदर्भात सचिवांना विनंती केली आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदासाठी एका पक्षाचे किमान 10% आमदार निवडून यावे लागतात अशी तरतूद नियमात नसल्याची माहिती असल्याचा दावा भास्कर जाधव यांनी केली. 10% सदस्य संख्येच्या दाव्यानुसार 288 संख्याबळ असलेल्या महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदासाठी एका पक्षाकडे किमान 29 आमदारांचे संख्याबळ आवश्यक असते. मात्र महाविकास आघाडीत एकाही पक्षाकडे तेवढी संख्याबळ नाही. त्यामुळे यावेळी विधानसभेत विरोधी पक्षनेता नसेल अशी शक्यता आहे. विरोधी पक्षनेते निवडीसाठी 10% आमदार संख्येची तरतूद नाही असा दावा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी केले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.